खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एका जंगलात एक सिंह राहत होता. पण तो सिंह आता म्हातारा झाला होता. त्याची ताकद आता क्षीण झाली होती. जंगलात जाऊन शिकार करण्या इतकी ताकद त्याच्याकडे आता उरली नव्हती. या स्थितीत त्याचा उपासमारीने मृत्यू होण्याचा धोका संभवत होता. एके दिवशी आपल्या गुहेत बसलेला भुकेला सिंह विचार करू लागला.
अशीच परिस्थिती राहिली तर माझा मृत्यू निश्चित आहे. बसल्या बसल्या जेवणाची व्यवस्था करता यावी म्हणून मला काहीतरी विचार करावा लागेल. हा.
तो विचार करू लागला आणि काही वेळातच त्याने उपाय शोधून काढला. कावळ्याच्या मदतीने त्याने आपल्या आजाराची बातमी जंगलभर पसरवली. जंगलाचा राजा सिंह आजारी असल्याची बातमी ऐकून जंगलातील प्राणी त्याच्याकडे तब्येतीची विचारपूस करण्यासाठी धावू लागले. सिंह याची वाटच पाहत होता. कोणताही प्राणी त्याला भेटायला गुहेत शिरला की तो त्याला पकडायचा, मारायचा आणि नंतर त्याचे मस्त मांस खायचा. रोज काही ना काही प्राणी त्याला भेटायला यायचे आणि सिंहाला गुहेतच भक्ष्य मिळायचे. त्याचे दिवस आता अगदी आरामात जाऊ लागले. आता त्याला अन्नासाठी जंगलात भटकण्याची गरज नव्हती. कोणतेही कष्ट न करता त्याला स्वतःच्या गुहेत पुरेसे अन्न आता मिळू लागले. काही दिवसातच तो बराच लठ्ठ झाला. एके दिवशी सकाळी एक कोल्हा त्याला भेटायला आला. पण तो गुहेच्या आत गेला नाही, तर गुहेच्या प्रवेशद्वारावरच उभा राहिला. त्यातून त्याने सिंहाला विचारले.
महाराज, तुमची तब्येत कशी आहे? तुम्हाला आता बरे वाटत आहे ना?
अरे कोण आहे मित्रा, असं बाहेरून काय बोलत आहेस? कृपया आत ये. मी आजारी म्हातारा सिंह तुला भेटायला बाहेर येऊ शकत नाही. माझी दृष्टीही कमकुवत झाली आहे. मी तुला मी तुला नीट बघूही शकत नाही. ये, माझ्याकडे ये, मला शेवटच्या वेळी तरी भेट. आता मी फक्त काही दिवसाचा पाहुणा आहे.
सिंहाने गुहेच्या आत बसल्या बसल्या कोल्ह्याला फूस लावण्याचा प्रयत्न केला. सिंह बोलत असताना कोल्हा गुहेच्या सभोवतालचे बारकाईने निरीक्षण करत होता.
महाराज, मला माफ करा, मी गुहेच्या आत येऊ शकत नाही. तुमच्या गुहेत जाणाऱ्या प्राण्यांचे पायाचे ठसे तर आहे, मात्र बाहेर येताना ते दिसत नाहीये. याचा अर्थ मला समजला आहे. सर्व काही माहीत असूनही मी आत आलो तर ज्या प्राण्यांच्या पायाचे ठसे आहेत त्या प्राण्यांप्रमाणे मलाही मारले जाईल आणि म्हणूनच मी आता निघत आहे. तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या.
कोल्ह्याने जंगलात जाऊन म्हाताऱ्या सिंहाचे काय केले ते सर्व प्राण्यांना सांगितले. त्यानंतर कोणताही प्राणी त्या सिंहाला भेटायला गेला नाही. अशा प्रकारे कोल्ह्याने आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर स्वतःचा जीव तर वाचवलाच, शिवाय जंगलातील इतर प्राण्यांचाही सिंहाच्या हातून मरण्यापासून जीव वाचवला.
या गोष्टीतून आपल्याला समजते की आपण नेहमी आपल्या बुद्धीचा वापर केला पाहिजे. काय बरोबर ना? एक लहान गोंडस पक्षी आपल्या घरट्यात बसून आजूबाजूला बघत होता. पुन्हा पुन्हा चोच उघडून त्याला काहीतरी बोलायचे होते.
चिव चिव.
त्याच्या घरट्याजवळच बुलबुलचे एक छोटेसे घरटे होते. बुलबुल तिच्या पिलांना काहीतरी खाऊ घालत होती. बुलबुल आणि मुलं खूप आनंदी दिसत होती. लहान बुलबुल पक्षाचे लक्ष त्या चिमुकल्या पक्षाकडे गेले.
आई, ते बघ घरट्यातले एक बाळ काहीतरी बोलत आहे. त्याची आई त्याच्याकडे का येत नाही? तो एकटा का आहे? तो कुणाला बोलवत आहे?
मुलाचे अनेक प्रश्न ऐकून बुलबुल पक्षाकडे पाहू लागली. त्या मुलाला अजून काही बोलायचे होते.
माझ्या पोरा, त्या पिल्लू पक्षाला ना आई नाही.
जर सर्व मुलांची आई असते तर मग त्याची आई तिथे का नाही?
बेटा, त्याची आई देवाघरी गेली आहे.
ते देवाघरून कधी परतणार?
बेटा, देवाकडे गेल्यावर ते कधीच परत येत नाही.
असं होऊ नये. बघ, त्याला किती भूक लागली असेल ना? त्याची आई सुद्धा असती तर तुम्ही आम्हाला जसं खायला घालता तसं तुम्ही त्याला खायला दिले असते ना? जर देव मला भेटला ना तर मी त्याला विचारेल की त्या पक्षाला त्याच्या आईकडे परत का पाठवले नाही? आई, त्याला काहीतरी खायला दे ना.
आपल्या मुलाचे बोलणे ऐकून त्या लाडक्या पाखराची अवस्था पाहून बुलबुलला खूप दया आली. तिने आपल्या चोचीत काही खाद्यपदार्थ धरले आणि पक्षाच्या घरट्याकडे उड्डाण केले. तिने मुलाच्या चोचीत अन्न ठेवले. त्या मुलाने मोठ्या प्रेमाने ते खाल्ले आणि मग त्याची चोच उघडली. बुलबुल पक्षाने त्याला पुन्हा जेवू घातले. त्या पक्षाच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधानाचे भाव उमटले.
तुला खूप भूक लागली होती. पोटात थोडे अन्न गेले तसे बरे वाटले असेल. मी तुला पुन्हा खायला देईल. थांब, मी आत्ता येते.
बुलबुल पक्षी उडून गेला आणि पुन्हा आपल्या चोचीत काही अन्न आणले आणि त्या घरट्यात ठेवले.
मी काही खाण्याचे पदार्थ ठेवले आहे. भूक लागली तर नक्की खा. मला तुझी मावशी समज. तू इथे एकटी राहतेस का?
मी घरट्यात एकटी आहे, पण झाडावर एकटी नाही. तुम्ही सगळे माझ्या सोबत असल्यावर काळजी करण्यासारखे काय आहे?
तू खूप हुशार आहेस आणि खूप गोंडसही आहेस. हिंमत ठेव. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, तू लहान असल्याने इथून कधीही खाली उतरू नको. भूक लागली तर मला सांग. तुझं नाव काय आहे?
आई मला चिऊ म्हणायची. तिचं माझ्यावर खूप प्रेम होतं.
मला एक लहान बहीणही होती, तिचं नाव चंदा होते. एका आजाराने तिला आपला जीव गमवावा लागला आणि माझ्या आईचा शिकारीने मृत्यू झाला. आता मी एकटीच राहिले.
मग काय झालं? तुला खूप त्रास झाला असेल ना?
आई माझा एकमेव आधार होती आणि तिच्या जाण्याने मी खूप तुटून पडले. लहान असल्याने मला इकडे तिकडे हालचालही करता येत नव्हती. एकीकडे माझ्या बहिणीच्या आणि आईच्या आठवणी मला त्रास देत होत्या, तर दुसरीकडे मला भूक सतावत होती. आजूबाजूला खायलाही काहीच नव्हतं. मला अशक्तपणामुळे चक्कर येत होती. त्यानंतर मी झाडाचे एक पान खाल्ले.
अरे रे रे, आई नसलेल्या मुलांची अवस्था फार वाईट असते. त्यानंतर काय झाले? तुला कोणी मदत केली नाही का?
मी उदास घरट्यात एकटीच बसली होती. एक पोपट काका देवदूताच्या रूपाने माझ्या आयुष्यात आले आणि त्यांनी माझी स्थिती जाणून घेतली आणि मला पेरूही खाऊ घातला. त्या दिवसापासून त्यांनी माझ्या जीवनाची पूर्ण काळजी घेतली. पाऊस पडल्यावर त्यांनी माझे घरटेही दुरुस्त केले. पण त्यानंतर माझ्या दुर्दैवाने एका शिकारीने त्यांनाही पिंजऱ्यात कैद केले आणि मी पुन्हा एकदा एकटी पडले. तुम्ही मला मदत केली, मला जेवू घातलेस, मला खूप चांगले वाटले. मी देवाला प्रार्थना करते की तुम्हाला नेहमी सुरक्षित आणि आनंदी ठेवो.
चिऊ बेटा, आता स्वतःला एकटी समजू नकोस. मी तुझी पूर्ण काळजी घेईन. मी अन्नाच्या शोधात जात आहे. स्वतःची काळजी घे.
ठीक आहे मावशी.
काळाचे चक्र फिरत राहिले. चिऊ आणि बुलबुलची मुलं आता थोडी मोठी झाली होती. बुलबुलने चिऊलाही उडायला शिकवलं होतं. एके दिवशी चिऊ जंगलात उडून गेली. एका घराबाहेर तिला लटकलेल्या पिंजऱ्यात तोच पोपट दिसला ज्याने चिऊला आधार दिला होता.
अहो काका, मी चिऊ आहे. या पिंजऱ्यात तुम्ही अजूनही कैद आहात का? काळजी करू नका, मी तुम्हाला सोडवेन.
अरे बेटा, तू किती मोठी झालीस आता. मी तुला सुरुवातीला ओळखलंही नाही. तू व्यवस्थित आहेत ना?
मी ठीक आहे काका, पण तुम्हाला इथून मुक्त केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
तू जा पोरी इथून, नाहीतर तुलाही कैद करतील ते. ज्या शिकारीने मला पकडले होते त्याने मला येथे विकले. या मालकाने मला कधीच पिंजऱ्यातून बाहेर पडू दिले नाही.
चिऊ पिंजऱ्याजवळ पोहोचली आणि चोचीने दरवाजा उघडू लागली, पण खूप प्रयत्न करूनही दरवाजा काही उघडला नाही.
काका, मी आता निघते, पण मी पुन्हा परत येईन.
चिऊने बुलबुलच्या दोन्ही मुलांशी संपर्क साधून त्यांना संपूर्ण हकीकत सांगितली.
चिवताई चिवताई, आम्ही तुझ्याबरोबर येऊ
आणि पोपट काकालाही सोडवू.
तू माझी हिंमत चौपट केलीस. चला पोपट काकाला वाचवूया.
पोपटाला पिंजऱ्यात कैद केल्याचेही अनेक पक्ष्यांनी ऐकले होते. ते सर्व चिऊसह जंगलातून बाहेर पडले. बुलबुलच्या दोन मोठ्या मुलांना घेऊन चिऊ पोपट काकांच्या पिंजऱ्याजवळ पोहोचली. पिंजरा खाली जमिनीवर ठेवला होता.
काका, आम्ही आलो आहोत. यावेळी आपल्यापैकी बरेच जण इथं आले आहेत.
तिघांनी मिळून पिंजऱ्याचा दरवाजा उघडला आणि पोपट काका बाहेर आले. चौघेही आनंदी झाले, पण अचानक त्यांच्या आनंदावर विरजण पडले. एका मुलाने त्यांच्यावर एक मोठा कपडा टाकला. ते चौघेही कपड्याच्या आत अडकले. तो मुलगा सर्वांना बोलवण्यासाठी घरात गेला. अरे मुलांनो, हे फार वाईट झाले. तुम्ही तिघेही माझ्यासोबत अडकलात. आता काय होणार? अरे, कोणीतरी कापड ओढत आहे. अनेक पोपटांनी मिळून चौघांच्या अंगावर पडलेले कापड चोचीने उचलल्याचे चौघांनी पाहिले आणि चौघेही मोकळे झाले. त्यांना पकडण्यासाठी कोणी येण्यापूर्वीच त्यांनी पुन्हा त्याच पिंजऱ्यावर कापड टाकले आणि सर्वजण उडून गेले. पोपट काकांना मुक्त करून चिऊला फार मोठा आनंद झाला. चिऊ, बुलबुल पक्षी, पोपट काका आणि सगळे पोपट आकाशात उडून आपल्या जंगलात निघून गेले. चिऊ तिच्यावर केलेले उपकार कधीच विसरली नाही आणि तिने सर्वांना मदत केली आणि सर्वांची लाडकी झाली.